नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला साई रोड पासून गेल्यानंतर रेल्वे ब्रिजच्या पुढे एक रो हाऊस शिल्लक आहे. रेट 45 लाख रुपये, 20 ते 25 लाखापर्यंत या ठिकाणी तुम्हाला लोन मिळू शकतं. तर ज्यांना कुणाला 45 लाखाच्या रेंजमध्ये रो हाऊस पाहिजे त्यांनी नक्की संपर्क करा. 16 बाय 52चा प्लॉट आहे, 850 स्क्वेअर फूट जागा आहे, 2 BHK row house आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हे रो हाऊस पाहण्यासाठी आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी नोंद करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहत आपलं Instagram YouTube page laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला नवीन रेणापूर नाक्यापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर रेल्वे ब्रिज आहे. रेल्वे ब्रिजच्या अगदी पुढच्या साईडला 2 BHK row house विक्रीसाठी दिलेलं आहे. या ठिकाणी 850 स्क्वेअर फुटामध्ये फ्रंट 16 आहे, पाठीमागे 52 आहे, 16 बाय 52 आहे, 850 स्क्वेअर फूट जागा आहे. विशेष म्हणजे समोर 30 फुटाचा रोड आहे. मेन रोडपासून एक 200 फुट अंतरावरती हे 2 BHK row house आहे. फोर व्हीलर तुम्ही पार्क करू शकताय. पुढे 30 फुटाचा रोड आहे. हायवे रोडपासून जवळ आहे. Ambejogai road, medical college, Gurukul, railway station अगदी जवळच्या लोकेशनमध्ये या लोकेशनपासून आहे आणि राहण्यासाठी अतिशय निवांत योग्य असं लोकेशन आहे. तर ज्यांना कुणाला हे रो हाऊस खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिसच्या अगदी बाजूला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळेल. धन्यवाद.